नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला वीस सप्टेंबर भागामध्ये लीला फोनवर रेवूशी बोलत असते. रेवू म्हणते, ताई गणपती बघायला खूप मजा आली. लीला म्हणते, काय गं रेवू, मला सोडून गेला ना? खरं तर मी आजीला विचारून तुमच्याबरोबरच यायला होतं. रेवू म्हणते, अगं त्यात काय एवढं, तू पण जा ना. लीला म्हणते, हे लोक आणि गणपती बघायला? अगं गणपती घरात आल्यानंतर मी थोडा आवाज केला ते हे दचकले. हसून म्हणते, हे गर्दीत येणार? हे तिच्या मागे उभा राहून AJ ऐकत असतो. नंतर तो पुढे येतो. लीला म्हणते, रेवू मी नंतर करते हा. AJ म्हणतो, no no no, continue continue. Leela म्हणते, एवढं काही नाही, झालं माझं बोलून. तर तो लीला, तुला गर्दीत जायला आवडतं का? ती म्हणते, गर्दीत नाही, मला गणपती बघायला जायला आवडतं. बरं चला, मी दागिने देऊन येते. ती निघून जाते. AJ म्हणतो, लीला कधी कधी असं बोलते ना, असं वाटतं ती हीच लीला का? आणि रिसेंटली तिच्याबद्दल मला रोज काहीतरी नवीन नोटीस होतं आणि सरप्राईज पण बॅड नसतात. का तिच्या आईबाबांवर चोरीचा आळ झाला, ते तिने खूप चांगलं हँडल केलं. तिने दाखवलेला समजदारपणा, त्यासाठी हे सरप्राईज अगदी बेस्ट. तो फोन करून म्हणतो, विश्वास, जे मंडळ आपल्याला आरतीसाठी बोलवतं ते मंडळाचं नाव काय? ओके, त्यांना सांग आम्ही येतोय. तेवढ्यात लीला येते. तो म्हणतो, लीला लवकर रेडी हो, आपल्याला कुठेतरी जायचं. ती म्हणते, कुठे? तो म्हणतो, सरप्राईज. ती म्हणते, काय सरप्राईज? तो म्हणतो, तू फक्त रेडी व्हायचं काम करशील? तो बाजूला निघून जातो. ती म्हणते, हिटलर कुठले, सरप्राईज पण चिडूनच देतात. आजी म्हणते, आमची वेडाबाई हल्ली मुली लग्न करतात हे बघून मुलाकडं किती पैसा आहे, किती प्रॉपर्टी, दागिने आहेत आणि ही दिलेले दागिने वापस करून गेली. आता AJ लीलाला घेऊन जातो. ती म्हणते, AJ तुम्हाला गणपती बघायला आणलं, thank you, खरंच thank you. तो म्हणतो, लीला जास्त बोलू नको, माझा हात पकड नाहीतर हरवशील. ती म्हणते, AJ हरवायला मी काही लहान आहे का? आणि तुमच्या खिशामध्ये एवढे कार्ड आहे, तुम्ही ते जपा, नाही म्हणजे ते केवढे महाग आहेत ना. तो म्हणतो, लीला तू ऐकशील का? आणि तिचा हात पकडतो. आता दोघं जायला लागतात. तेवढ्यात लीलाच्या हातात त्याला मोबाईल दिसतो. तो म्हणतो, हे काय, मोबाईल कोणी चोरी केला तर? ती म्हणते, AJ मी पर्स पण नाही आणली, तुम्ही ठेवता का खिशात? तो मोबाईल घेतो आणि खिशात ठेवतो. आता दोघं जायला लागतात. तेवढ्यात एजेला फोन येतो. तो आता फोनवर बोलता बोलता लीलाचा हात सोडतो. लीला म्हणते, AJ पण ना सांगितलं असतं आरतीला जाणार तर प्रसाद आणला असता. आता एवढं मंडळाने आरतीला बोलवलं आणि प्रसाद नाही. ती समोरच्या दुकानात जाऊन म्हणते, दादा एकवीस मोदक पॅक करता का? एजेचं फोनवर बोलून होतं आणि तो मागे बघतो आणि म्हणतो, लीला कुठेच लीला? तो आता तिला इकडे तिकडे शोधायला जातो. दुकानदार म्हणतो, हे घे मोदक. ती म्हणते, एक मिनटं हा. ती आता मागे बघते पण AJ गायब असतो. ती म्हणते, अरे कुठे गेले AJ? आणि एवढ्या गर्दीमध्ये मला एकटीला कसं सोडलं? नाही नाही, AJ मला नक्की शोधायला गेले असणार. मी पण ना आता आरतीला उशीर होणार आणि माझ्यामुळे AJ उशिरा जाणार, जे त्यांना कधीच आवडत नाही. तेवढ्यात दुकानदाराला म्हणते, दादा मी आलेचा.
आता दोघं पण सैरभैर होतात आणि एकमेकाला शोधत असतात. सरू म्हणते, वहिनी काय करायचं आता? लक्ष्मी म्हणते, सरू तेच कळत नाही. कालच्या गोष्टीमुळे लीला AJ आणि आजीच्या नजरेत अजूनच महान झाली. सरू म्हणते, वहिनी आपण काही करायला गेलो ना ते उलटंच होतं. ती लीला नेहमी जिंकते आणि आपण हारतो. लक्ष्मी म्हणते, हो ना. तेवढ्यात दुर्गा म्हणते, झालं समाधान? काल लीलाच्या आईवडिलांवर आळ घ्यायची काय गरज होती? तुम्हाला किती वेळा सांगितलं हे आपल्याला करायचंच नाही आहे. आपल्याला फक्त लीलाला घराबाहेर काढायचं, कारण ह्या घरामध्ये राहण्यासाठी ती लायक तरी का? आणि ती करते ना चुका, त्या चुकावरच ती घराबाहेर जाणार. पण नाही, तुम्हाला काहीतरी करायचंच असतं. तुमच्यामुळे ती लीला अजूनच एजेच्या जवळ येते. आणि एक लक्षात ठेवा, असं जर होत राहिलं ना आणि एजेला कळालं ना हे कारस्थान तुमच्या दोघींचं आहे, तर ते तुम्हाला घराबाहेर काढायला मागे पुढे बघणार नाहीत आणि त्यावेळेस मी तुम्हाला वाचवणार नाही. आता दुर्गा निघून जाते. सरू म्हणते, ह्या दुर्गा वहिनी पण ना आपल्या बाजूने नाही. वहिनी मला काय वाटतं, त्या लीलाला घराबाहेर काढण्यासाठी असं काहीतरी करायला पाहिजे, असं काहीतरी करायला पाहिजे. लक्ष्मी म्हणते, सांग ना सांग ना काय करायला पाहिजे? सरू म्हणते, वहिनी तेच तर कळत नाही ना, काही मार्गच सापडत नाही. किशोर लपून ऐकत असतो. मनात म्हणतो, मी तुम्हाला मार्ग दाखवणार, कारण मला एजेला हरवायचे. इकडे लीला मंडळात जाते आणि म्हणते, AJ आले होते का? ते म्हणतात, नाही ना, आम्ही त्यांचीच वाट बघतोय. ती म्हणते, AJ कुठे आहात तुम्ही? तुम्हाला कुठे शोधू मी? ती आता तिथून जाते आणि AJ येतो. सगळे लोक म्हणतात, AJ आले, AJ आले, या ना या ना सर, आपण आरतीला सुरुवात करूया का? AJ म्हणतात, लीला आली होती का? नाही म्हणजे माझी बायको. ते म्हणतात, हो, पण तुम्हाला शोधायला गेल्यात त्या, पण आरती करूया का? AJ म्हणतात, करूया, पहिले माझ्या बायकोला शोधूया. तुम्ही जरा शोधायला मदत करतात का? सगळेच म्हणतात, हो हो करतो ना. AJ सगळीकडे बघून येतो आणि एका माणसाच्या हातात माईक बघतो आणि म्हणतो, जरा माईक देता का? आता तो अनाऊन्स करतो, लीला जिथे कुठे असेल तिथून स्वागत कक्षाच्या जवळ ये. आता तो सारखा अनाऊन्स करत असतो आणि हे लीलाच्या कानावर पडतं. लीला म्हणते, AJ, आणि पळतच सुटते. त्या पहिले दोघांना दोघांनी घालवलेले प्रत्येक क्षण आठवतात. आता दोघांना पण जाणीव होते एकमेकावरच्या प्रेमाची. ती पळत आल्यानंतर AJ पुढे जातो आणि म्हणतो, लीला कुठे होतीस तू? तुला सांगितलं होतं ना हात सोडू नको. आता लीला कान पकडून म्हणते, इथून पुढे अशी चूक नाही करणार. तर तो ओके ओके. तो तिच्याकडे बघतो, तिच्या डोळ्यात पाणी असतं. आता मासूम लीलाला AJ बघतच राहतो आणि म्हणतो, चल आरतीला उशीर झाला. तो पुढे हात करतो. लीला खूप खुश होते आणि हातात हात देते. आता AJ हात पकडून तिला घेऊन जात असतो आणि लीला खूप आनंदित असते. आता झाली लीला आणि एजेच्या प्रेमाला सुरुवात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.